नमस्कार मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो विषय आहे बिल्डिंगची जी आपण भिंती बांधतो त्याची लाईन आणि थोडक्यात म्हटलं तर लेवल कशी असते ती आपण इथं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि हा समोर आपला नकाशा आहे आणि त्यानुसार हा समोरचा जो एरिया आहे तो आपण पूर्णपणे इथं पाहतोय. आणि इथं पूर्ण जे घराची आखणी आहे ते आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. बघू शकता जे माप आहे त्या प्लॅन जे आहे त्या प्लॅननुसार आपल्याला इथं पाहायला मिळतं. आणि हे पूर्णपणे 6 इंची बांधकाम आहे आणि आउटर जेवढा 6 इंची आणि हे समोर पाहता संडासचे डक्ट आहेत. आता जे नकाशा पाहिला आपण त्या नकाशामधूनच आपल्याला ही पूर्ण जे आहे ओपन स्लॅब दिसत आहे तिथं आपण बांधकामाची पेरणी करणार आहोत. आणि बिल्डिंगचा नकाशा जो आहे तो सेम असा आहे. कॉलम टू कॉलम लेवल करणे आणि वरचं जे बॉटम असतात त्या बॉटमनुसार वळंबा केला जातो.